SukhMantra स्वागत. काळ्या मिऱ्या तयार करण्याचं काम चाललेलं आहे आणि या अशा पद्धतीने आम्ही त्या सगळ्या काढून घेतलेल्या आहेत आधी. आणि आता त्याच्या खालती एक जो बारीक प्रकारचा चुरा असतो काळ्या मिरीचा, जाड काळी मिरी असते आणि त्याच्या खालती एक काळ्या मिरीचा चुरा असतो, तर तो चुरा संपूर्ण पाखडून सुपानी काढून टाकावा लागतो. इथे दिसतोय असा काळा चुरा जो खाली दिसतोय, तर ह्या प्रकारचा असा चुरा खाली येतो, जी की खाली घाण असते, थोडीफार डेखांची ती घाण असते आणि छोटी छोटी मिरी असते पूर्णतः, जी काळी मिरी भरलेली नाही आहे. तर ही काळी मिरी छोटी झालेली आहे, जी भरली नव्हती तिला काळी पडलेली आहे ती थोडी, आता ती वाळलेली आहे. आम्ही काल काढल्या आहेत या मिऱ्या. या इथे बघू शकताय की कशा प्रकारच्या मिऱ्या तयार झाल्या आहेत. ह्या पूर्ण तयार झालेल्या मिऱ्या आहेत. ह्याच्यात ज्या थोड्या लालसर मिऱ्या दिसत आहेत, असे सर आम्हाला वरती पिकलेले दिसतात झाडावरती, आणि ते झाडावरती पिकलेले सर आम्हाला दिसल्यानंतरच आम्ही या मिऱ्या काढून घेतो. त्या पूर्ण तयार झालेल्याचं ते साईन आहे. कोकणातलं घर आहे आमचं इथे आणि चूल पेटलेलं आहे. आता इथे चुला पेटवला आहे आम्ही आणि पाणी ठेवलेलं आहे त्याच्यावरती. आधण काढण्यासाठी हे पाणी ठेवलं आहे मोठ्या पातेल्यामध्ये. तर जी काळी मिरी आपण इथे काढून घेतलेली आहे ती मिरी आता एका फडक्यामध्ये बांधायची आहे आणि ते फडकं आतमध्ये या पाण्यामध्ये बुडवायचं आहे. ही अशा एक कॉटनचा फडका आहे, लुगड्याचा फडका आहे हा. तर ह्या फडक्यामध्ये जो पातळ फडका असतो त्याच्यामध्ये आपल्याला हे बांधून घ्यायचं आहे. असं मिरीचा एक असा गठुडं करून घ्यायचं आहे तयार, जे की आपल्याला पाण्यामध्ये बुडवताना येईल. त्याला वरती हात धरायला जागा ठेवायची आहे, कारण आतमध्ये पाणी आधण असणार आहे उकळीचं, त्याच्यामध्ये हे बुडवून काढायचं आहे. सो त्याला थोडीशी वरती जागा ठेवायला. इथे आता पाण्याला पूर्ण चांगली उकळी आलेली आहे, आधण आलेलं आहे उकळीचं. तर त्याच्यामध्ये आता आपण हे बुडवायचं आहे आणि साधारण हे दहा मिनटं ह्याच्यामध्ये ठेवून द्यायचं आहे असंच. हे पाण्यामध्ये त्याचा अंश येऊन पाणी थोडंसं काळं पडतं, परंतु ती मिरी थोडीशी उकडली पण जाते त्याच्यासोबत. अतिशय खूप उकडायची नाही आहे ती, थोडीशी उकडून घ्यायची आहे फक्त पा दहा ते पंधरा मिनटं. हे जे आपण मोटाळी बांधली होती लुगड्याची, ही अशा प्रकारे पाण्यामध्ये ठेवून द्यायची आहे. दहा पंधरा मिनटं आपल्याला इथे ठेवायची आहे. ती थोडी थोडी मध्ये मध्ये तिला हलवावी लागणार आहे, कारण आतली जी मिरी आहे कच्ची आहे पूर्ण ती, तर तिला सगळीकडे हे आधण पाणी लागावं हाच त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. त्यामुळे ही मध्ये मध्ये आपण धरून अशा प्रकारे हिला आपण इथे हलवायची आहे.
या इथे तुम्ही बघू शकताय की पाणी किती प्रमाणात काळं झालंय. मी तुम्हाला मगाशी म्हटलं होतं त्याप्रमाणे इथे आता मिरी आम्ही आतमध्ये संपूर्णतः घुसळून बाहेर काढतोय. तर तेव्हा त्यावेळेला त्याचा जो थोडासा अंश आहे तो ह्या पाण्यामध्ये उतरून हे पाणी अशा प्रकारे काळं झालंय. तर ह्या प्रकारे मिरी करायची ही प्रोसेस आहे. हे जे आहे मोटळं बांधलेलं आता ते आपण बाहेर काढणार आहोत आणि ह्याला सावलीमध्ये वाळवतो आम्ही. काही ठिकाणी उन्हामध्ये वाळवतात, परंतु ह्याला पहिल्या दिवशी सावलीमध्ये वाळवण्याची पद्धत आहे, कारण की त्याच्यावरचं जे साल असतं तर ते खूपच नाजूक आहे मिरीचं, तर त्याला आत्ता उन्हामध्ये वाळवल्यानंतर ती खूप हलकी होऊन जाते एकदम. त्यासाठी आधी एक दिवस आम्ही ही सावलीमध्ये ठेवतो पहिल्या दिवशी आणि त्यानंतर त्याला हलकं हलकं ऊन द्यायचं आहे. खूप कडकडीत उन्हात आम्ही त्याला वाळवत नाही. ह्या इथे आता मिऱ्या अशा पद्धतीच्या तयार झाल्या आहेत. त्या आम्ही आता उकळत्या आधणातून या आत्ता बाहेर काढलेल्या आहेत आणि आता आम्ही या सावलीमध्ये वाळायला टाकणार आहोत. यांना थोड्याशा सावलीमध्ये अशासाठी टाकणार आहोत की त्या जरा खडखडीत होतील थोड्या, आणि सावलीत वाळल्यामुळे त्याचं साल जे आहे, हे टरफल जे आहे वरचं, तेही चांगल्या प्रकारे सेट होईल व्यवस्थित.
आमच्याकडे ही वा मिरी अशा प्रकारे वाळवून तयार आहे. तुमच्याकडे काही वेगळी प्रोसेस असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर जरूर करा.